Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग सत्त्याण्णव त्र्याहत्तर एकाहत्तर सत्तावीस सत्तावीस, चौऱ्याण्णव शून्य चार पंधरा त्रेपन्न सत्याहत्तर, नव्याण्णव एकोणसत्तर सोळा शून्य पाच सोळा, चौऱ्याण्णव शून्य चार चव्वेचाळीस शहाऐंशी सत्तावीस. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेचे खासदार नारायण राणे यांनी संसदेत खासदारकीची शपथ घेतली. राणे यांनी हिंदीतून ही शपथ घेतली.
मैं नारायण तातू राणे, जो लोकसभा का सदस्य निर्वाचित हुआ हूँ, ईश्वर की शपथ लेता हूँ कि मैं विधि द्वारा स्थापित भारत के संविधान के प्रति सच्ची श्रद्धा और निष्ठा रखूँगा। मैं भारत की प्रभुता और अखंडता अक्षुण्ण रखूँगा तथा जिस पद को मैं ग्रहण करने वाला हूँ उसको कर्तव्यों का श्रद्धापूर्वक निर्वहन करूँगा। जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर राणे यांचे ज्येष्ठ चिरंजीव माजी खासदार निलेश राणेंनी एक्सवर भावनिक प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. नारायण राणेंचा चौतीस वर्षातील प्रवास त्यांनी मांडला. नारायण राणेंचा संघर्ष, कार्यकर्त्यांना सांभाळणारा, कोकणवर जीव लावणारा नेता याबद्दलही त्यांनी भरभरून लिहिलंय. पाहुयात नेमकं काय म्हणालेत निलेश राणे. निलेश राणे म्हणतात, एकोणीसशे पंच्याऐंशी नगरसेवक, एकोणीसशे नव्वद ते दोन हजार चौदा सलग सहा वेळा आमदार, एक पोटनिवडणूक, दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस विधान परिषद एक वेळा, राज्यसभा एक वेळा आणि दोन हजार चोवीस आज लोकसभा खासदार. ही सगळी पदं सहज आली नाहीत, त्यासाठी तुम्ही किती संघर्ष केला ते बघणाऱ्यांपैकी मी पण एक आहे. तुमचा खरा प्रवास, तुमच्यातला खरा माणूस अजूनही अनेकांना कळलाच नाही. तुम्ही कधी कधी बोलता, मी कसा इथपर्यंत आलो मलाच कळलं नाही, पण तुम्हाला जरी नाही कळलं तरी ते आम्हाला दिसलं. इतकी लोकं इतकी वर्ष जोडून ठेवणं सोपं नाही. जीवनात सरळ काहीच मिळत नाही हे आम्हाला समजलं. तुम्ही कधीच कार्यकर्त्यांना बोलला नाही, निलेश नितेशला सांभाळा, कारण तुम्ही दाखवलेल्या मार्गावर जो चालला त्याला सांभाळायची गरज नाही. कोकणनं आणि खास करून सिंधुदुर्गानं आपल्याला भरभरून प्रेम दिलंय आणि म्हणूनही तुमची खासदारकीची पाच वर्ष जीव तोडून आम्ही सगळे कोकणसाठी काम करणार. तुम्ही आहात म्हणून हे सगळं शक्य आहे, असं निलेश राणे म्हणाले. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.